बारामती बहुप्रतिष्ठित माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान पार पडतंय. एकूण 21 संचालकांसाठी हे मतदान होत आहे. एकूण 37 गावं कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येत असून 19,750 मतदार मतदान करतील. या निवडणुकीत एकूण 4 पॅनल मतदान मैदानात आहेत. विशेष म्हणजे निळकंठेश्वर पॅनलकडून ब वर्ग प्रतिनिधी म्हणून स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार उमेदवार आहेत. शरद पवार पक्षाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या पॅनलचे एकूण 20 उमेदवार मैदानात आहेत. पवारांच्या पॅनलचं नेतृत्व युगेंद्र पवार करतायत. तर दुसरीकडे भाजपचा तावरे गट सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलकडून 21 उमेदवार मैदानात आहेत. याशिवाय अपक्षांचा एक गट दशरथ राऊत यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत असून त्यांचे 15 उमेदवार मैदानात आहेत. या सर्व 4 पॅनलचं भविष्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. दरम्यान यावर सुप्रिया सुळेंनी मतदान करताना नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
ही सहकाराची इलेक्शन आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं खूप मोठं योगदान, पहिले या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ टिकली, मोठी झाली आणि त्यांच्या संस्कार घेऊनच आम्ही सगळे ह्याच्यात काम करतोय गेले 6 दशक आदरणीय पवार साहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा.
तर आज बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान पार पडत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून हे मतदान सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान अजित पवारांनी मतदान केल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असे मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांगा मला, कुठे जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे हे असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
अरे इथं काय चालेल तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? आणि मी इथलं 35 वर्ष प्रतिनिधित्व करतोय. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.
दादा, प्रचाराच्या दरम्यान साहेब बोलताना असं म्हणाले की भाजपसोबत जे गेलेले आहेत किंवा जे.
दादा, पीडीसी बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आता SIT चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देत बसत नाही. तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असं म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढे मांडलं की नाही? इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स.
तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत बारामतीतून आपले प्रतिनिधी देवा राखुंडे आपल्यासोबत आहेत. देवा, सकाळपासूनच अतिशय महत्वाची अशी ही निवडणूक होतीये आणि सकाळपासून मतदानाला नेमका कसा प्रतिसाद तिथे मिळतोय?
दीपाली, बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडते. सकाळी 7 वाजल्यापासून ही प्रक्रिया सुरू झाली. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत प्रक्रिया चालणार आहे आणि सकाळी 7 वाजताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब वर्ग प्रतिनिधी म्हणून मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा पुढचा चेअरमन देखील मीच असणार अशी घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. एकूणच या निवडणुकीकडे जर बघितलं तर 4 पॅनल जे आहेत ते या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. 37 गावांचं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं हे कार्यक्षेत्र आहे आणि जवळपास 66 मतदान केंद्रांवरती ही मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडते. सकाळी 7 वाजता बारामतीमधील प्रशासकीय भवनातील अभियांत्रिकी विभागामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला. दुसरीकडे त्याचवेळी 7 वाजताच्या सुमारास माळेगाव या ठिकाणी श्रीमंत शंभूसिंह महाराज हायस्कूल या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. त्या देखील कारखान्याच्या सभासद आहेत. त्या पलीकडे जर आपण बघितलं तर अजित पवारांचं जे निळकंठेश्वर पॅनल आहे त्याच्या विरोधात तावरे गटानं त्यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल मैदानात उतरवलेलं आहे. या पॅनलचं नेतृत्व सहकार महर्षी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे आणि माजी अध्यक्ष रंजनकुमार तावरे हे दोघेही करत आहेत. यापैकी रंजनकुमार तावरे यांनी देखील त्याच हायस्कूलवरती सकाळी 7 वाजताच्या सुमारास आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. चंद्रराव तावरे यांचं मतदान मात्र सकाळी 11 वाजता सांगवी या गावात होणाऱ्या अद्याप त्यांनी मतदान केलेलं नाहीये. दुसरीकडे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचं मतदान देखील या माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आहे, ते देखील सभासद आहेत. मात्र सध्या तरी शरद पवार हे कधी मतदान करणार आहेत याबाबत कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. सध्या मिळालेल्या माहितीनुसार ते पुण्यामध्ये त्यांचे काही कार्यक्रम आहेत, त्यामुळे त्यांच्या मतदानाबाबत थोडी साशंकता व्यक्त केली जाते. एकूण सकाळी 7 वाजल्यापासून या 66 मतदान केंद्रावरती दीपाली मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे मतदान जे आहे ते होत आहे. जवळपास माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी 19,000 700च्या आसपास मतदार जे आहेत ते मतदान करणार आहेत. यापैकी सकाळपासून 7 वाजल्यापासून जी प्रक्रिया सुरू झाली त्यामध्ये काही मतदारांनी आपला मतदानाचा हक्क देखील बजावलेला आहे. पोलीस यंत्रणा असेल किंवा इतर कामकाज करणारी यंत्रणा असेल ते देखील सज्ज आहे. एकंदरीत बघितलं तर या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
नक्कीच,
कारण एकीकडे उपमुख्यमंत्री पद आहे, दुसरीकडे राज्यातील ते मोठे दिग्गज नेते म्हणून गणले जातात आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः अजित पवार मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण पुणे जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखाना जर बघितला तर राज्यातील सर्वाधिक दर देणारा एक कारखाना म्हणून ओळखला जातो.
अगदी अगदी
त्यामुळे या कारखान्याच्या दरावरती पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश साखर कारखान्याचे दर ठरतात आणि त्यामुळेच या निवडणुकीला खरं तर वेगळं असं महत्त्व येत असतं. जर आपण पाठीमागील एक महिन्याभरापूर्वीची इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बघितली तर ती निवडणूक एकतर्फी करण्यात अजित पवारांना यश आलं.
निश्चितच
त्याच पार्श्वभूमीवर ही निवडणूक एकतर्फी होईल का असं एक चित्र होतं, मात्र तसं बिलकुल झालेलं नाही.
निश्चितच देविदास, आपण याच्यावर दिवसभर याच्यावर लक्ष ठेवून असणार आहोत. आपण याचे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.